टोल फ्री लाईनच्या माध्यमातून या संदर्भातली माहिती प्राप्त करून त्याच्यावर कारवाई करणे, जे काही संदिग्ध आहेत त्यांच्यावर कारवाई करणे आणि मोठ्या प्रमाणात जनजागृती करणे, अशा प्रकारे हे कॅम्पेन चालणार आहे. नवी मुंबईपासून सुरू झालेलं आहे, पुढे इतरही ठिकाणी हे कॅम्पेन चालणार आहे. ड्रग्सच्या विरुद्ध एक मोठी लढाई देशामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वात सुरू झाली आहे आणि महाराष्ट्रात देखील आपण ती लढाई लढतोय.
सर, एकूणच पाहता ए, मराठी में सर, एकूणच पाहता राज्यामध्ये जे परराज्यात
आज नवी मुंबई में ड्रग्स फ्री नवी मुंबई इस अभियान की शुरुआत की गई है.
ड्रग्ज विरोधात राज्य सरकारनं आता मोठी लढाई सुरू केलेली आहे असं वक्तव्य मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलेलं आहे. नवी मुंबईमधून फडणवीस हे सध्या माध्यमांशी संवाद साधत होते. ड्रग्ज विरोधात राज्य सरकारनं आता मोठी कारवाई सुरू केलेली आहे अशा प्रकारचं वक्तव्य मुख्यमंत्री फडणवीस यांनी केलं आहे.
फ्री नवी मुंबई इस अभियान की शुरुआत की गई है. इसके तहत बड़े पैमाने पर लोगों में जागृति करना, जो संदिग्ध है उनके ऊपर कार्रवाई करना और विशेष रूप से हमारी नई पीढ़ी ड्रग्स से दूर रहे इसके लिए प्रयास इस माध्यम से हम करने वाले हैं. प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में पूरे देश में जो ड्रग्स के खिलाफ एक मुहिम चल रही है उसमें महाराष्ट्र भी बड़े पैमाने पर सम्मिलित है और नवी मुंबई से ये जो कैंपेन हमने शुरू किया है पूरे महाराष्ट्र में एक बड़ी लड़ाई ड्रग्स के खिलाफ हम लड़ने जा रहे हैं.
सोशल मीडियाच्या माध्यमातून ड्रग्सची विक्री केली जाते प्रामुख्याने तुम्ही आता म्हणालात इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, या काय नेमकं आहे?
असं लक्षात आलेलं आहे की मोठ्या प्रमाणात आपण पेडलर्सवर कारवाई केल्यानंतर आता वेगवेगळ्या प्रकारच्या मार्केट प्लेस तयार करण्याचा प्रयत्न चालला आहे. सोशल मीडियावरनं त्या ठिकाणी ऑर्डर्स प्लेस करायच्या, कुरिअरच्या माध्यमातून डिलिव्हरी करायची, अशा अनेक गोष्टी लक्षात येत आहेत. त्याच्याही विरुद्ध आपण मोहीम उघडलेली आहे.
सर, नवी मुंबईत येणाऱ्या ट्रकच्या माध्यमातून देखील ड्रग्स येतो असा देखील गणेश नाईकांनी उल्लेख केला, त्यामुळे ह्या मार्केट आहेत परिसरात.
असं आहे की वेगवेगळ्या पद्धतीनं जे अपराधी आहेत ते आणण्याचा प्रयत्न करतात, पण त्यांचे ज्या ज्या नवीन पद्धती आहेत त्या पोलीस शोधून काढतायत आणि त्यांच्यावर कारवाई चाललेली आहे. आपण बघितलं असेल, मुंबई आणि नवी मुंबई या दोन्ही आयुक्तालयाने गेल्या वर्षभरामध्ये ड्रग्सच्या विरुद्ध विक्रमी कारवाई केली आहे.
इंस्टाग्राम के जरिए
मोठ्या प्रमाणात पंजाब पंजाबप्रमाणे महाराष्ट्रातील शहरी भागांमध्ये मोठ्या प्रमाणात हे होते, मग आयुक्तांनी असं म्हटलंय नेमकं.
असं आहे की पंजाबसारखं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या वेगवेगळ्या शहरांमध्ये ड्रग्सचा प्रादुर्भाव वाढवण्याचा प्रयत्न चाललेला आहे, पण त्याच्या विरुद्ध आज जर आपण इफेक्टिव्हली कारवाई केली तर ते आपण थांबवू शकतो. ती कारवाई आम्ही सुरू केली.
सोशल मीडिया के माध्यम से भी अब ड्रग्स बेचा जा रहा है. शरद पवारांचा फोन आलेला आहे तुम्हाला?
मला नेहमीच येतो, काही नवल नाही.
सर, टॉरेस जैसी कंपनियां
इंस्टाग्राम के माध्यम से भी अब ड्रग्स
ये ऐसा है कि सोशल मीडिया सोशल मीडिया को भी एक नए मार्केट प्लेस के रूप में देखा जा रहा है और जब पेडलर्स के ऊपर कार्रवाई होती है तो सोशल मीडिया का उपयोग करके, कुरियर का उपयोग करके ड्रग डिलीवरी करने का प्रयास करते हैं. नई नई चीजें वो कर रहे हैं, लेकिन उसके खिलाफ हम लोग भी पुलिस प्रशासन और राज्य शासन सख्त से सख्त कार्रवाई हम कर रहे हैं.
महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज विरोधात आम्ही कारवाई छेडलेली आहे. ड्रग्ज मुक्त नवी मुंबई करण्याचं अभियान देखील आम्ही सुरू केल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.